मोखाडा ते घानवळ रस्त्यावरील पिंपळपाडा ते घानवळ दरम्यान दोन किलोमीटरचा घाट रस्ता आहे. हा घाट रस्ता गेल्या सात ते आठ वर्षांपासून प्रचंड खराब झाला असून अपघाताला निमंत्रण देत आहे. या प्रचंड दुरावस्थेतील रस्त्यांमुळे महाराष्ट्र राज्य परिवहनाची वाहतूक सेवा अनेक वर्ष पावसाळ्यात बंद होत असते. परिणामी विद्यार्थी, अबालवृद्ध, आजारी व्यक्तींना गैरसोयीचा सामना करावा लागतो. नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी ये जा करण्यासाठी घानवळ ते पिंपळपाडा अशी सहा किलोमीटरची पायपीट करावी लागते. रस्ता दुरुस्त करण्याबाबत घानवळ ते बलद्याचा पाडा येथील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा यांसोबत गेल्या वर्षी पत्रव्यवहार केला असता त्यांना रस्ता दुरुस्त करण्याबाबत उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तसेच रस्त्यावरील डांबराचा थर वाहून गेल्याने व रस्ता नादुरुस्त झाल्याने बस सेवा सुरू करता येणार नाही अशा प्रकारचा उत्तर दाखला पत्रव्यवहार केला गेला. अशा प्रकारचा युक्तिवाद करून सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा यांनी रस्ता दुरुस्तीकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले. त्यामुळे पिंपळपाडा ते घानवळ या घाट रस्त्यावरील जलजीवन मिशन व केबलच्या कामामुळे निर्माण झालेले बस वाहतुकीस अडथळा ठरत असलेले प्रचंड खड्डे वर्षानुवर्ष श्रमदानातून बुजवले जातात. खड्डे बुजवल्यानंतर हे तरुण खड्डे बुजवलेल्या खड्ड्यांचे फोटो व बस सुरू करण्याबाबत विनंती अर्ज राज्य परिवहन आगार जव्हार यांना सादर करतात. त्यानंतर बस सेवा सुरू होते. हा रस्ता आंतरजिल्हा असून तो पालघर जिल्ह्यातील मोखाडा आणि नाशिक जिल्ह्यातील हर्सुल पेठ यांना जोडणारा कमी अंतराचा व कमी वेळेचा असल्याने नागरिकांना तो सोयीचा वाटतो. असे असताना देखील रस्त्याच्या प्रचंड दुरावस्थेमुळे वाहनधारक या रस्त्याने प्रवास करणे प्रकर्षाने टाळतात. पंधरा दिवसानंतरही बस सेवा सुरू होत नाही, म्हणून बस सेवा सुरू करण्यासाठी व सर्वसामान्यांची गैरसोय टाळण्यासाठी अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त घानवळच्या सचिन वझरे, रोशन गाडर, निवृत्ती भांगरे, रेवनाथ भांगरे, मेघनाथ पात्रे या तरुणांनी पिंपळपाडा घानवळ रस्त्यावरील प्रचंड धोकादायक खड्डे बुजवले. गेली अनेक वर्ष पिंपळपाडा ते घानवळ हा रस्ता दुरावस्थेत असल्याने अनेक बाईकस्वार अपघातात जखमी झाले. भाऊबीजेला जाताना महिलांचे अपघात झाले. याशिवाय रास्त भाव धान्य दुकानास धान्य पुरवठा करणाऱ्या गाड्या, बसेस या रस्त्यावर नादुरुस्त झाल्यात. भविष्यात या रस्त्याकडे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नाही तर घानवळ व बलद्याचा पाडा ग्रामस्थ मिळून चांगला रस्ता मिळवण्यासाठी उपोषण करणार आहोत, असे सचिन वझरे, घानवळ ग्रामस्थ यांनी सांगितले. बस बंद राहिल्याचे माहीत असून याबाबत चौकशी करतो. मोरचोंडी ते घानवळ हा रस्ता मंजूर आहे. रस्त्याचे काम करण्यास सुरुवात झाली. पावसामुळे रस्त्याचे काम थांबले असून पाऊस थांबल्यावर रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्यात येईल, असे आमदार सुनील भुसारा यांनी यावेळी बोलताना सांगितले.